अ, शेतकरी बंधूंनो, बहुतेक पुष्कळशा शेतामध्ये आजकाल आपल्याला हा प्रॉब्लेम पाहायला मिळत आहे, जिथे झाड पूर्णच्या पूर्ण वाळून जात आहे. आणि हा प्रॉब्लेम हा खडखड्या नावाचा रोग जो आहे, ज्याला इंग्रजीमध्ये चारकोल रॉट असं म्हणतात. आतमध्ये जर बघितलं तर पूर्ण खोड जे आहे ते पोकळ झालेलं आहे. आणि ही जी बुरशी आहे ही जमिनीत वास्तव्यास असणारी बुरशी आहे. ही मॅक्रोफोमिना नावाची बुरशी आहे, ती जमिनीत वास्तव्यास असते आणि ही जमिनीतूनच प्रादुर्भाव करत जाते. ज्या ठिकाणी पाणी साचले असेल त्या त्या ठिकाणी या बुरशीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात पाहायला आढळून आलेला आहे. आणि या बुरशीचं नियंत्रण जर आपल्याला करायचं असेल तर सुरुवातीपासूनच काळजी घेणं गरजेचं आहे, ज्यामध्ये बीज प्रक्रियेपासून आपण सुरुवात केली, पण तरीही जर असा प्रादुर्भाव आपल्याला आढळून आला तर त्यामध्ये जमी शेतामध्ये आळवणी करणं गरजेचं आहे. बुरशीनाशकाची आळवणी करणं गरजेचं आहे, ज्यामध्ये रोकोसारखे बुरशीनाशक किंवा सापसारखे बुरशीनाशक वापरणं गरज गरजेचं आहे. जर आळवणी आपल्याला करणं शक्य नसेल, कारण सोयाबीन आज आता भरपूर वाढलेलं आहे आणि त्यामुळं आणि एखाद दुसरं झाड जर आपल्याला असं वाढलेलं दिसत असेल तर त्या ठिकाणी आंतरप्रवाही बुरशीनाशक जे आहे तर त्या आंतरप्रवाही बुरशीनाशकांची फवारणी आपण एक प्रिकॉशन म्हणून घ्यायला पाहिजे. आणि पुढील हंगामामध्ये ज्या ठिकाणी असा प्रादुर्भाव जास्त आढळून आलेला आहे त्या ठिकाणची जमिनीची फेरपालट करणं तेवढंच गरजेचं आहे. आणि जैविक रोगनाशकामध्ये ट्रायकोडर्माचा वापर आपण शेतामध्ये वापरला वाढवला तर हे प्रॉब्लेम पुढं वाढणार नाही किंवा याचा प्रसार जो आहे तो होणार नाही. कारण विद्यापीठाने विकसित केलेले ट्रायकोडर्मा किंवा बायोमिक्स याची जर आपण शेतामध्ये जास्त प्रमाणात जर वापर केला तर असे प्रॉब्लेम जे आहेत तर ते दूर होऊ शकतात. तर माझं शेतकऱ्यांना आवाहन आहे की जर आपल्या शेतामध्ये जर असे प्रॉब्लेम असतील तर ट्रायकोडर्माचा वापर वाढवा किंवा रोकोसारखे बुरशीनाशक त्याची आळवणी करता आली तर त्याची आळवणी करा किंवा सापसारख्या बुरशीनाशकाची फवारणी करा. धन्यवाद.
तर मंडळी, व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी हे जे माहिती आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे तो शेतकरी ॲग्रो न्यूज या वेबसाईटवरून घेतलेली आहे. ही वेबसाईट आहे शेतकरी ॲग्रो न्यूज नावाची. सोयाबीनची पानं पिवळी पडतात, बघा काय करू शकतो आपण याच्यावरती. मंडळी, भारतात तसे maharashtra त मोठ्या प्रमाणात सोयाबीन शेतकरी खरेदी करत आहेत आणि हे पीक घेताना सोयाबीन पिकावर अनेक प्रकारचे रोग किंवा किडी दिसून येतात. अतिमुसळधार पाऊस किंवा रिमझिम पावसामुळे सोयाबीनचं पीक पिवळं पडू लागलेलं आहे किंवा त्यावर किडींचा प्रादुर्भाव होतोय. मग अशा वेळी काय करायचं, तर सोयाबीनचं पीक पिवळं पडल्याला काय प-, उपाय करू शकतो किंवा सोयाबीन पिवळं झालं तर काय केलं पाहिजे, हे या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूयात. सोयाबीन पिवळं होण्यासाठी उपाय किंवा औषधीची माहिती आपण बघूयात. सोयाबीन पानं पिवळी पडणं उपाय. गतवर्षी सोयाबीनला चांगला भाव मिळाल्याने शेतकऱ्यांचं कल सोयाबीनकडे वाढत चाललेला आहे. शेतकरी सोयाबीनची लागवड करतात, तर सोयाबीनची लागवड मोठ्या प्रमाणात झाली आहे. शेतकऱ्यांनीही सोयाबीनची लागवड केलेली आहे आणि सोयाबीन पिवळसर होण्याचं प्रमाण रोपांच्या अवस्थेमध्ये आहे. मराठवाड्यात अनेक ठिकाणी सोयाबीन पिवळं होत चाललं आहे. अशा स्थितीत एकीकडे भाव मिळत नसल्याने शेतकरी चिंतेत आहे, तर दुसरीकडे सोयाबीन पिवळं होत आहे म्हणून उत्पन्नही फारसं मिळत नाही आहे. सोयाबीन पिवळं पडण्याची मुख्य कारणं: अपुऱ्या पावसामुळे जमिनीत ओलावा नाहीसा होतोय, सोयाबीन पीक पिवळं पडतंय. पाणी आणि पोषक तत्वांच्या कमतरतेमुळे पीक वाढीसाठी आवश्यक असतं. अतिवृष्टी किंवा माती संतृप्त होते आणि जमिनीत जास्त ओलावा साठतो. अशा स्थितीत हवेच्या प्रभावामुळे श्वास घेण्यास त्रास होतो, ते पोषक द्रव्य शो शोषण्यास असमर्थ असतात. परिणामी वरची पाने पिवळी पडतात. सततच्या पावसामुळे शेतात ओलावा कायम होतो आणि ना नांगरणी करणं किंवा कठीण होऊन जातं. ओलाव्यामुळे पाने पिवळी पडतात. ज्या शेतात माती जास्त आम्लीय असते, जमिनीत जास्त ओलावा नसतानाही पिवळी दिसतात. जमिनीतील पोषक उदाहरणार्थ नायट्रोजन, लोह आणि फॉस्फरसच्या कमतरतेमुळे पानं पिवळी पडत पडायचं लक्षात येतं. मात्र पानाच्या शिरा हिरव्या दिसतात. सतत ढगाळ वातावरण असल्याने अपुरा सूर्यप्रकाश, प्रकाश संश्लेषण मंदावतं, त्यामुळे पानं पिवळी पडू शकतात. यामध्ये शिराही पिवळ्या पडतात. जास्त ओलाव्यामुळे गुठळ्या तयार होत नाहीत. नायट्रोजनच्या कमतरतेमुळे पाने देखील पिवळी पडतात. कीटकांच्या हल्ल्यामुळे पाने पिवळी पडतात. पिवळ्या मोजोक रोगामुळे पाने पिवळी पडतात. पण पानावर हिरवे पिवळे ठिपके याचं मिश्रण असतं. मुळांची कुजणं व तुषार या प्रादुर्भावामुळे पानेही पिवळी पडतात. पण याउलट पानं झाडांच्या तळाशी झुकलेली दिसतात. झाड उपटलं तर सहज बाहेर येतं. पेरणीनंतर दहा ते पंधरा दिवसांनी या किडीचा प्रादुर्भाव सोयाबीन व पिकावर दिसू लागतो. सुरुवातीला वरची तीन पानं पिवळी पडतात आणि झाड सुकायला लागतं. सुमारे दोन मिलीमीटर लांबीचा एक लहान पिवळी आळी स्टोममध्ये पुरतं. त्यामुळे झाडाला पोषक आणि पाण्याचा पुरवठा थांबतो. झाडं पिवळी पडायला लागतात, सुकतात आणि मरतात. लोह अन्नद्रव्यांची कमतरता प्रथम कोवळ्या पानांवर दिसून येते. हिरवा पदार्थ नसल्यामुळे पानांच्या शिरा पिवळ्या पडायला लागतात आणि शिरा हिरव्या दिसायला लागतात. सोयाबीनची पहिली ट्रायफॉलाईट पाने हिरवी राहतात, कारण लोह एक स्थिर पोषक आहे. लोह स्थिर करून वनस्पतीमध्ये साठवलं जातं, त्यामुळे कोवळ्या पानांवर लक्षणे दिसतात. पाने पिवळी पडल्यामुळे हिरव्या पदार्थाच्या कमतरतेमुळे प्रकाश संश्लेषण क्रिया मंदावते, वाढ खुंटते आणि उत्पादन कमी होतं. सोयाबीनचा पिवळसरपणा दूर करण्यासाठी उपाय. शेतकऱ्यांचे मोठं नुकसान होतं. या सर्व गोष्टी लक्षात घेऊन सोयाबीन पिवळं पडत असल्यास अपयशाची परिस्थिती निर्माण होते. तसंच अतिरिक्त पाण्याचा निचरा होण्याची व्यवस्था करावी, जेणेकरून सोयाबीन पिवळं पडणार नाही. अर्थात तुमच्या शेतात उद्भवणाऱ्या कोणत्याही पाण्याचा निचरा करण्यासाठी तुम्हाला व्यवस्था करावी लागेल आणि तुम्हाला शेतात अस्थिर परिस्थिती निर्माण करण्यासाठी उपाययोजना कराव्या लागतील. तसेच पन्नास ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यामध्ये फेरस सल्फेटची सोयाबीनच्या पानांवर फवारणी करावी. सोयाबीनची लागवड मध्यम बुरशीयुक्त आणि चांगल्या निचऱ्याच्या जमिनीत, चांगली सेंद्रिय पदार्थ असलेल्या जमिनीत करावी. वालुकामय, खारट आणि अतिशय हलक्या जमिनीत पेरणी करू नये. माती सहा पॉईंट पाच ते पा सात पॉईंट पाचच्या दरम्यान असावी. पेरणीपूर्वी बियाणास रायझोबियम, पी एस बी आणि ट्रायकोडर्मची प्रक्रिया करावी. पाऊस कमी असल्यास किंवा बराच वेळ पाऊस पडत असल्यास पिकाला पाणी देण्याची व्यवस्था करावी. जास्त पावसाच्या भागात आणि तशा शेतात पाणी असल्यास खंदक खोदून पाणी शेतातून उताराच्या दिशेने काढून टाकावं. कॉपर ऑक्सिक्लोराईड दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. नायट्रोजनची कमतरता असल्यास युरिया दोन टक्के वीस ग्रॅम प्रति लिटर पाण्यात फवारणी करावी. कॅल्शियमच्या शेतात एकूण आठ पॉईंट झिरोच्या वर सोयाबीन पिकांवर पाच ग्रॅम फेरस सल्फेट आणि अडीच ग्रॅम बड लिंबू प्रति लिटर पाण्यात मिसळून दोनदा फवारणी करावी. पहिली फवारणी फुलोऱ्यापूर्वी आणि दुसरी फवारणी शेंगा बसण्यापूर्वी अवस्थेत केल्यास पिकात लोहाची कमतरता भासत नाही. पिवळा मोझॅक रोग व्यवस्थापन. पिवळा मोझॅक रोग पांढऱ्या माशीमुळे पसरतो. पेरणीनंतर पंच्याहत्तर दिवसांमध्ये या रोगांचा प्रादुर्भाव जास्त दिसू लागतो. झाडं रोगट दिसू लागतात. तशीच पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी शेतात पिवळी चिकट सापळे लावावेत. यासोबत पहिली फवारणी लागवडीनंतर तीस दिवसांनी व दुसरी दहा दिवसांच्या अंतराने करावी. तीन ते पाच मिलीलिटर पाण्यात निंबोळी अर्क किंवा निंबोळी कीटकनाशक या प्रमाणात फवारणी करावी. सोयाबीन पिकावर औषध फवारणी करावी. E D T A chelated mix micronutrient grade two पन्नास ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून पंधरा दिवसाच्या अंतराने दोन फवारण्या कराव्या. फवारणी केल्याने सोयाबीन पिवळे हिरवे होण्यास मदत होते. तुम्ही यावर उपाय कसा करू शकता ते देखील महत्त्वाचं आहे. फवारणी करव्या करण्यापूर्वी जवळच्या कृषी सेवा केंद्राशी किंवा तज्ज्ञांशी संपर्क साधूनच फवारणी करा. वरील माहिती केवळ ज्ञान आणि माहितीच्या आधारे देण्यात आलेली आहे, त्यामुळे लेखकांची किंवा वेबसाईटची जबाबदारी नाही.